सामाजिक संस्थांच्या कार्यामुळे समाजाचे प्रश्न सुटण्यास मदत, सुधीर देव यांचे प्रतिपादन. वीरशैव व्हिजनतर्फे शैक्षणिक साहित्याचे वाटप. आज समाजात अनेक प्रश्न आहेत. शासन व प्रशासन त्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचू शकत नाही. समाजातील सामाजिक संस्थांमुळे काही प्रश्न सुटण्यास मदत होते. त्यामुळे सामाजिक संस्थांची आज समाजाला गरज निर्माण झाली आहे. गेल्या 12 वर्षांपासून वीरशैव व्हिजन करीत असलेले काम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन श्री सरस्वती मंदिर शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष सुधीर देव यांनी केले. वीरशैव व्हिजनतर्फे शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर श्री सरस्वती मंदिर संस्थेचे कार्यवाह प्रीती चिलजवार, मुख्याध्यापिका जयश्री राठोड, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, चिदानंद मुस्तारे, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, श्रीमंत मेरू, सोमनाथ चौधरी आदी उपस्थित होते. या प्रसंगी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही लक्ष्मीबाई किर्लोस्कर प्राथमिक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना 80 स्कूल बॅग व कैलासवासी गीताई गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या स्मरणार्थ श्रीनाथ संस्थान औसा यांच्याकडून 25 डझन वह्या देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयालक्ष्मी दुलंगे यांनी तर आभार प्रदर्शन जयश्री राठोड यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैशाली कोळी, प्रतिभा गायकवाड, वैशाली बेलगिरी, मनीषा पतंगे, गीतांजली लवटे, सुरेखा कोरे यांनी परिश्रम घेतले.
वीरशैव व्हिजन ट्रस्टचे मी श्री सरस्वती मंदिर प्रशालेच्या वतीनं अतिशय मनापासून आभार मानतो आणि अतिशय वेळेवर त्यांनी ही सगळं साहित्य, वह्या, पुस्तकं, दप्तर दिलेलं आहे. त्याबद्दल मी संस्था त्यांची ऋणी आहे. समाजामध्ये अशा प्रकारच्या संस्था, निरनिराळ्या संस्था काम करतात, त्यामुळे समाजाचे छोटे मोठे प्रश्न हे आपोआप सुटतात किंवा सुटण्यास मदत होते. हा या आपल्या सर्व सामाजिक संस्थांचा अनुभव आहे आणि अनेक प्रश्न समाजापुढं आहेत. सर्वच गोष्टी काय सरकार सोडवू शकत नाही, परंतु अशा NGOजनी म्हणजे अशा स्वयंसेवी संस्थांनी हा हातभार लावावा. समाजाचे प्रश्न सुटत आलेले आहेत, अनेक गोष्टी आपण सुकर झालेल्या आहेत आणि समाज हळूहळू समृद्ध होतो आहे. हे आपल्या विकसित भारताचं एक मोठं लक्षण आहे आणि असाच आपल्या संस्थेने उत्तरोत्तर आपलं कार्य वाढत राहावं आणि समाजातल्या निरनिराळ्या गरजवंत, गरजू आणि होतकरू लोकांना मदत करावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांच्या परत एकदा मी आभार मानतो. धन्यवाद.
वीरशैव व्हिजनतर्फे आज सरस्वती मंदिर लक्ष्मीबाई किर्लोस्कर या शाळेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी दप्तरं आणि वह्या या दिल्या, त्याबद्दल मी ट्रस्टच्या वतीने वीरशैव व्हिजनचे खूप खूप आभारी आहे.
विद्यार्थ्यांना अशा काही गोष्टी मिळणं या आजच्या जगामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत, कारण मराठी माध्यमाची संख्या फार कमी झालेली आहे. इंग्रजी माध्यमाकडे लोकांचा ओढा जास्त आहे. पण मी एक सचिवा म्हणून माझी सगळ्यांनाच अशी विनंती आहे की मराठी माध्यम म्हणजेच आपली मातृभाषा, मातृभाषेतून शिक्षण घ्यावं आणि मग पुढे सेमी इंग्रजीला पाचवीपासून सुरुवात करावी. पहिली ते चौथीचं हे शिक्षण जे आहे ते मराठी माध्यमातूनच व्हावं असा आग्रह तर मी सगळ्यांनाच करते.